सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरालगत देशातील सर्वात मोठ्या पेट्रोलियम कंपन्यांचा रिझर्व्ह साठा असलेला डेपो आहे आणि याच डेपोमध्ये Mumbai हून येणाऱ्या पाईपलाईनला छिद्र पाडून त्यातून पेट्रोल चोरी करणारी टोळी नाशिक ग्रामीण पोलिसांनी गजाआड केली आहे. या टोळीनं पेट्रोलियम कंपनीपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका शेतातून जाणाऱ्या पेट्रोलच्या पाईपलाईनला बारीक छिद्र पाडून त्यातून पेट्रोल चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. हा प्रकार केवळ चोरीच्या उद्देशानं असल्याचं बोललं जात असलं तरी या पाईपलाईनला छिद्र पाडलेल्या ठिकाणी आग लागल्यास मोठी दुर्घटना घडवून आणली जाऊ शकते. त्यामुळे ते कृत्य दहशतवादी कारवाई करण्यासाठी होते का याचाही तपास पोलीस करत आहे.
की त्या स्थानिक शेतकऱ्यांनी अशी माहिती दिली होती की आमच्या विहिरीमध्ये त्याचा एक तवंग पसरलेला आहे आणि त्यामुळे कुठंतरी लिकेज झालेलं असावं. आणि त्याचे डिटेल पाहणी केल्यानंतर त्यात क्लॅम्प केलेल्या ठिकाणं आढळलं, ज्या ठिकाणी चोरी करण्याच्या उद्देशाने अशा स्वरूपाचं क्लॅम्प केलं जातं. या बाबतीतली अधिकृत तक्रार आल्यानंतर याचं गांभीर्य लक्षात घेऊन संपूर्ण मनमाड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, LCB आणि सर्व अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे काम करून या गंभीर गुन्ह्याला चा छडा लावलेला आहे. याच्यामध्ये 7 पैकी 5 आरोपी आतापर्यंत अटक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी 2 आरोपी हे लोकलचे आहेत आणि इतर आरोपी हे कल्याण आणि गोवंडी या ठिकाणी राहणार आहेत. याच्यामध्ये त्यांनी या बाबतीमध्ये त्या संपूर्ण उच्च दाबाच्या पाईपलाईनला कशा प्रकारे क्लॅम्पिंग केलं आणि त्याच्यामधून चोरी होणारं पेट्रोल जे आहे ते तासाला साधारणतः 4 लिटर पेट्रोल काढण्याची क्षमता त्यांनी सुरुवातीला निर्माण केली होती. परंतु भविष्यात टप्प्याटप्प्याने त्याची क्षमता वाढवून कमर्शियल बेसवर ते पुढे भविष्यात करण्याची त्यांची शक्यता होती. याचे परिणाम हे अत्यंत भयानक असल्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक पोलिसांनी या 5ही आरोपींना अटक केलेली आहे. याच्या पाठीमागं कोण आहे, याचा कमर्शियल यूज करण्यासाठी कोण कोण त्याचा वापर करू शकतं आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट कोणकोणत्या लोकांची आहे, हा सर्व भाग हा तपासामध्ये निष्पन्न होईल.
नाशिक ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या कारवाईत 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. यातील काही आरोपींचं Mumbai कनेक्शन देखील समोर आलेलं आहे. धक्कादायक म्हणजे पाईपलाईनला लिकेज होऊनही पेट्रोलियम कंपन्यांच्या ही बाब लक्षात न आल्यानं पोलिसांनी या प्रकरणात कंपनी प्रशासनाला देखील त्यांच्या यंत्रणेतील निग्लिजन्स दूर करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. दुर्दैवानं या ठिकाणी आग लागली असती किंवा लावली असती तर मोठा विध्वंस या भागात झाला असता, ज्याचा विचारही करणं अवघड आहे. त्यामुळे पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेतल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
कुठलाही क्ल्यू नसताना आरोपी पकडणं हाच खरं यामधला स्किल होतं, कारण ह्याच्यामध्ये डायरेक्टली कुणाविरुद्ध तक्रार नव्हती, फक्त झालेली घटना गंभीर होती. तर याच्या बाबतीमध्ये पूर्णतः गोपनीय माहिती आणि टेक्निकल तंत्रज्ञानाच्या आधारावर तिथं असणारे क्लॅम्प लावताना तिथं लोक आले होते, त्या संदर्भात काही टेक्निकल पुरावे होते. आता ते पुरावे या ठिकाणी सांगणं योग्य नाही, परंतु सर्वतः तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आणि गोपनीय माहितीच्या आधारावर या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी ते कबूल केलेलं आहे. याच्यामधली लिंक संपूर्ण स्पष्ट झालेली आहे. त्यांच्याविरुद्ध पुरावे सुद्धा हस्तगत करण्यात आलेले आहेत. आरोपी यांच्या बाबतीतले गुन्हे दाखल आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. एक जो आरोपी आहे इरफान, त्याच्यावर आपल्या निफाड, मनमाड यामध्ये या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साधारणतः 6 गुन्हे दाखल आहेत. आणि एक जो आरोपी आहे सुनील तिवारी म्हणून, याच्यावर 2 गुन्हे दाखल आहेत. एक शाहूनगर पोलीस स्टेशन Mumbai आणि एक बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. कुठलाही गुन्हा या स्वरूपाचा नाही आहे. जे सुनील तिवारी आहे त्याच्यावर NDPS ॲक्टनुसार एक गुन्हा दाखल आहे, जो Mumbai मध्ये आहे. आणि दुसरा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये दारूबंदी संदर्भातला गुन्हा दाखल आहे. त्यांची होती की त्या टीमच्या आधारावर पुढे भविष्यात काय करता येऊ शकतं, हे गुन्हेगारांना एकत्र आल्यानंतर नवीन व्यवसायाचा प्रकार म्हणून हा प्रकार, जुना माहितीचा व्यक्ती एखादा मिळाला तर त्याच्या आधारे पैसे कमवण्यासाठीच्या लालसेने हा प्रकार सर्व केलेला आहे.
नाशिक ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे केवळ चोरी टळली असं नाही, तर एक मोठा अनर्थ टळल्यानं पोलिसांच्या या कारवाईचं स्वागत केलं जात आहे. एका शेतकऱ्यानं पोलिसांना त्याच्या विहिरीत पेट्रोलचा तवंग येत असल्याची माहिती दिली. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी या प्रकाराचा शोध लावल्यानं पोलिसांच्या या कारवाईचं कौतुक केलं जात आहे. मात्र आता पोलिसांच्या तपासात काही दहशतवादी संघटनांचा सहभाग समोर येतो की आणखीन काही बाबी समोर येतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.